बालदोस्तांना मनापासून नमस्कार. आज आपण महात्मा गांधीजींच्या जीवनातील साक्षात्काराचा क्षण या विषयाची गोष्ट सांगणार आहे. तर ऐकूया तर मग महात्मा गांधीजींच्या जीवनात साक्षात्कार कसा घडला. बघा, माणसाच्या निष्क्रिय बुद्धीला सक्रिय करणारा क्षण हा त्याच्या साक्षात्काराचा असतो. तो माणसाला त्याच्या संभाव्य जाणीवामधून प्रकट जाणीवेत नेणारा असतो. त्यातून त्याला आत्मबळ गवसतं. आजवर ध्यानात न आलेल्या आत्मशक्तीचं अमर्यादपण लक्षात येतं, असे ॲरिस्टॉटलचं म्हणणं आहे. गांधीजींच्या आयुष्यात अशा साक्षात्काराचा क्षण 7 जून 1893 या दिवशी दक्षिण आफ्रिकेतील पीटर मार्टिसबर्ग या छोट्याशा रेल्वे स्टेशनवर आला. तेव्हा ते हिवाळ्याच्या थंडीत कुडकुडत होते. दक्षिण आफ्रिका हा देश विषुववृत्ताच्या खाली असल्याने इथले हवामान आपल्याहून वेगळे आणि विरोधी असते. बालदोस्तानो, गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 मधला आणि आफ्रिकेतील ही घटना जी घडली त्यावेळी ते अवघ्या 24 वर्षाचे होते. वयाच्या 13व्या वर्षी विवाह केलेल्या कस्तुरबांना आपल्या 2 मुलासह देशात सोडून ते आफ्रिकेत आले होते. त्यांनी बॅरिस्टरची पदवी प्राप्त केली होती. इंग्लंडमध्ये शिकत असताना ते तेथील अखिल इंग्लंड शाकाहार समितीचे महासचिव, त्या संघटनेच्या मुखपत्राचे संपादक राहिले होते. पोरबंदर या त्यांच्याच गावातून येऊन आफ्रिकेत समृद्धी मिळवलेल्या दादा अब्दुल्ला या धनाढ्य व्यापाऱ्याला कायदेशीर सल्ला द्यायला त्यांनी त्यांच्याच जहाजातून अरबी समुद्र ओलांडला होता. तिथे पाय ठेवताच त्यांची पहिली ओळख आपल्या काळ्या वर्णाशी झाली. ती त्यांना बरद्वांच्या न्यायालयानेच करून दिली. पहिल्या दिवशी कोर्टात हजर झाले ते अंगात सूट चढवून, डोक्यावर गुजराती पगडी घालून. न्यायाधीशांनी गांधींना त्यांची पगडी काढायला सांगितली. गांधींनी आपल्या स्वाभिमानी स्वभावानुसार त्याला नकार दिला. ते तसेच कोर्टाबाहेर पडले. त्यांच्या या वागणुकीने दादा अब्दुल्ला मात्र प्रसन्न झाले. गांधीजींच्या देशभक्तीविषयी व स्वाभिमानाविषयी त्यांच्या मनात आदर उत्पन्न झाला. अब्दुल्ला केवळ धनवंतच नव्हते, तर ते कीर्तिवंत, सामाजिक क्षेत्रातले वजनदार इसम होते. शिवाय त्यांच्या मनात मायदेशाच्या संस्कृतीविषयीचे प्रेम होतं. सोन्याच्या खाणी, जहाजे, प्रचंड जमिनी अशी त्यांची मोठी मालमत्ता होती. गांधीजींचे तरुण वय पाहून हा मुलगा आपलं काम नीट करू शकेल की नाही अशी शंका दादांच्या मनात आली. मात्र 3 दिवसाच्या सहवासातच गांधींनी त्यांच्या मनात आपल्या विषयाचा विश्वास उत्पन्न केला. नेमके तेव्हाच एका वकिलीच्या कामासाठी दादांनी गांधीजींना प्रिटोरियाला जायला सांगितलं. त्यासाठी त्यांना रेल्वेचे पहिल्या वर्गाचं तिकीट काढून दिलं. शिवाय बेडिंगचंही तिकीट काढून त्यांच्या हाती सोपवलं. पण हा जन्मजात साधा राहिलेला माणूस बेडिंगचे 5 शिलिंग त्यांना परत करत म्हणाला, माझ्याजवळ माझ्या घोंगड्या आहेत. गांधीजी बरद्वानच्या स्टेशनवर पहिल्या वर्गाच्या डब्यात बसले. तो प्रवास साधा नव्हता. बरद्वान ते चार्लस्टन रेल्वे, पुढे जोहान्सबर्गपर्यंत 73 मैल घोडागाडी आणि नंतर प्रिटोरियापर्यंत पुन्हा रेल्वे असा तो तुटक आणि जिकिरीचा होता. त्यांची गाडी पीटर मार्टिसबर्ग या स्टेशनवर पोचली. तेव्हा त्यांच्या डब्यात एक गौरवर्णीय इसम चढला. डब्यात कुणी काळा माणूस बसल्याचं पाहून त्याने रेल्वेच्या 2 अधिकाऱ्यांना बोलावलं. सारेच काळे सावळे तपकिरी हे दक्षिण आफ्रिकेत कुली म्हणून ओळखले जायचे. मग ते कुली डॉक्टर्स असोत, कुली वकील असोत की कुली बॅरिस्टर्स असोत, या गोऱ्या इसमासोबत आलेल्या अधिकाऱ्यांनी गांधीकडे तुच्छ नजरेतून पाहिलं आणि आपलं सामान घेऊन तिसऱ्या वर्गाच्या डब्यात जायला सांगितलं. पण माझ्याजवळ पहिल्या वर्गाचं तिकीट आहे, गांधीजी म्हणाले. असेल, पण त्याचा येथे उपयोग नाही, असं म्हणून त्यांनी गांधीजींना अक्षरशः धरून उचलून डब्याखाली फेकलं. गाडी पुढे निघाली तेव्हा गांधीजी प्लॅटफॉर्मवर तसेच एकटे होते. त्यांचं सामान त्या डब्यातून पुढे गेलं. त्यात असलेले ब्लँकेटही सोबत गेलं. त्या रिकाम्या फलाटावर काही काळ थांबून थंडीने कुडकुडणारे गांधीजी प्रवाशासाठी असलेल्या रिकाम्या हॉलमध्ये जाऊन बसले. रात्रीचे 9 वाजले होते. विषुववृत्ताच्या खाली असलेला तो प्रदेश थंडीच्या कडाक्याने गारठला होता. प्रिटोरियाकडे जायला दुसऱ्या दिवशी रात्री येणाऱ्या याच गाडीखेरीज दुसरी गाडी नव्हती. सामान नाही, सोबत नाही आणि पांघरायला काहीच नाही. गांधीजी तसेच कुडकुडत सारी रात्र त्या स्टेशनच्या आवारात बसून राहिले. दुसरा दिवस उजाडला तेव्हा तिथे आलेल्या त्यांच्यासारख्या कुलीनी त्यांची बाजू, त्यांची समजूत काढत म्हटलं, येथे असेच चालते. खरे तर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या वर्गाचं तिकीट मिळायलाच नको होतं. रात्री झालेल्या अपमानाने गांधीजी जेवढे खचले नाहीत तेवढे या समजुतीच्या अपमान पचवण्याची सवय झालेल्या स्वरांनी जास्तीच घायाळ करून टाकले. इथून परत जायचं काय त्यांच्या मनात विचार आला, पण तो भ्याडपणा ठरला असता असंही लगेच त्यांना वाटलं. देहाने दुबळ्या दिसणाऱ्या या माणसात साहसाचा वास होता, धाडसाचं सामर्थ्य होतं, कोणत्याही प्रसंगाला सामोरे जाऊन तोंड देण्याची जिद्द होती. ते तिथेच थांबले. दुसऱ्या दिवशी रात्री आलेल्या गाडीतील गार्डने त्यांना त्यांचे पूर्वीचं तिकीट रद्द झाल्याचं सांगितलं. त्यावर ते कोणत्या कायद्याने असं गांधींनी विचारताच तो गप्प झाला. त्याने गांधींना पहिल्या वर्गात जागा दिली. नंतरच्या स्टेशनवर त्यात आणखी गोरे लोक आले. तेव्हा त्या गार्डने पुन्हा तिथे येऊन गांधींना तिसऱ्या वर्गात जायला सांगितलं. मात्र डब्यात भरपूर जागा होती. ते गोरेही सहिष्णू होते. त्यांनीच मग गार्डला गांधीजींना डब्यात बसू देण्याची विनंती केली. असा प्रवास करीत ते सकाळी जोहान्सबर्गला आले. आता पुढचा प्रवास घोड्याच्या बंद गाड्यामधून होता. मोकळी हवा मिळावी म्हणून गांधी गाडीवानासोबतच्या जागेवर जाऊन बसले. मग पण ती जागा त्या कोचच्या मालकाची होती. त्याने येऊन गांधींना तिथून ढकलण्याचा प्रयत्न केला, पण मग सिगार ओढायचं लक्षात येऊन त्यानेच कोचातली जागा घेतली. काही अंतर चालून गेल्यानंतर तो पुन्हा बाहेर आला. त्याने गांधींना गाडीवानासमोरच्या खालच्या जागेवर बसायला सांगितलं. त्याला गांधींनी नकार देताच त्यांच्या बखोटीला धरून त्याने गांधींना कोचाबाहेर फेकले. यावेळी अंगातले सारे बळ एकवटून गांधींनी कोचाचं रेलिंग आपल्या दोन्ही हातांनी घट्ट धरले. काही काळ त्याला लोंबकळतच त्यांनी तसाच फरफटत प्रवास केला. पुढे कोचातील इतर प्रवाशांनी त्यांची ती अवस्था लक्षात घेऊन कोच थांबवला. गांधीजींना आत घेतले. जोहान्सबर्ग पासूनचा 73 मैलाचा प्रवासही गांधींना वर्णद्वेषाचा असा दुसरा धडा शिकवणारा होता. गांधीजींनी कोचात जागा घेतली. गाडीवानाने तो चालू केला, पण साऱ्या प्रवासात त्या गोऱ्यांची गांधींना शिवीगाळ, धमकावणी सुरू होती. रात्र पडेपर्यंत त्यांचा कोच स्टँटर्डला पोहोचला. तिथे दादा अब्दुल्लांच्या सहकार्याने त्यांची व्यवस्था एका खाजगी जागेत केली. मात्र त्याच वेळी त्यांना प्रिटोरियापर्यंतचा प्रवास तिसऱ्या वर्गाने करावा लागेल असंही त्यांनी सांगितलं. सकाळी गांधीजींनी रेल्वे स्टेशनच्या प्रमुखांना पत्र लिहून आपल्याला पहिल्या वर्गात जागा देण्याची विनंती केली. प्रत्यक्ष भेटीत स्टेशन मास्तरांनी त्यांना ते तिकीट दिलं. मात्र वाटेत गार्ड तुम्हाला तिसऱ्या वर्गात जायला सांगू शकेल, त्यावेळी मला काहीही करता येणार नाही असंही वर बजावलं. प्रत्यक्षात गाडीत भेटलेल्या गार्डने त्यांना तिसऱ्या वर्गात जायला सांगितलं. त्यासाठी हुज्जत सुद्धा घातली. मात्र त्याच डब्यात असलेल्या एकमेव गोऱ्या प्रवाशाने गांधींची बाजू घेऊन त्या गार्डची समजूत घातली. त्यावर तुम्हाला कुलीसोबतच बसायचं असेल तर बसा असं म्हणून तो संतापाने डबा सोडून गेला. पुढला जोहान्सबर्ग पर्यंतचा त्यांचा प्रवास मात्र शांततेत आणि मनातल्या अस्वस्थतेसह पार पडला. जोहान्सबर्गच्या स्टेशनवर त्यांना घ्यायला कुणी आलं नव्हतं. वेळ रात्रीची होती. स्टेशनवरील टॅक्सीवाल्याला गांधींनी नॅशनल हॉटेलवर पोचवायला सांगितलं. टॅक्सीवाल्याने त्यांना हॉटेलात पोहोचवलं. मात्र हॉटेलच्या चालकाने जागा नसल्याचं सांगून त्यांना ठेवून घ्यायला नकार दिला. पुढे त्याच टॅक्सीने ते कमिशन यांच्या हॉटेलात गेले. तिथे दादा अब्दुल्लांचा माणूस त्यांची वाट पाहत होता. तुम्हाला ग्रँड नॅशनल हॉटेलमध्ये जागा मिळेल असं वाटलंच कसं, असं त्याने गांधींना विचारलं. का नाही या गांधींच्या प्रश्नाला ते तुम्हाला लवकरच कळेल असं काहीसं तुटक उत्तर त्यानं दिलं. इथला पहिला आणि दुसरा वर्ग गोऱ्यांसाठी राखीव आहे. तो गांधींना म्हणाला, इथला पहिला आणि दुसरा वर्ग गोऱ्यांसाठी राखीव आहे. त्या वर्गाने रेल्वेकडे त्याविषयी आणखी अनेक मागण्या केल्या असल्याचंही त्याने सांगितलं. तरीही गांधींनी प्रिटोरियासाठी पहिल्या वर्गाचं तिकीट मागितलं. शिवाय स्टेशन मास्तरांना या अन्यायाबाबतचं एक पत्र सुद्धा लिहून दिलं. स्टेशन मास्तरांनी त्यांना पहिला वर्ग दिला खरा, पण पुढील स्टेशनवरचा गार्ड तुम्हाला त्यात बसू देईल की नाही हे जरा पहा असंही त्यांना बजावलं होतं. आणि झालं सुद्धा तसंच. तेथील गार्डने त्यांना पुन्हा तिसऱ्या वर्गात जायला सांगितलं. यावेळी झालेल्या तानातानी डब्यातील इतर गोऱ्यांनीही गांधीजींची बाजू घेतली आणि प्रकरण मिटलं. प्रिटोरियापर्यंतचा गांधीजींचा प्रवास सुखरूप पण भयग्रस्त अवस्थेत झाला. प्रिटोरियाच्या कृष्णवर्णीय हॉटेल मालकानेही त्यांना त्यांचं जेवण गोऱ्यांच्या मेसमध्ये न घेता आपल्या खोलीतच घ्यावं लागेल असं बजावलं. पण पुढे तेथील गोऱ्यांनीच या कुली बॅरिस्टरला आपल्यासोबत जेवणाची परवानगी दिली. हा सारा अपमान मुकाट्यानं गिळत गांधीजी खटल्याचं काम संपेपर्यंत प्रिटोरियात राहिले. काम आटपून ते बरद्वाणला परतले आणि पुढली 3 वर्ष तेथे राहून त्यांनी त्या साऱ्या क्षेत्रात वकील म्हणून आपलं नाव कायम केलं. शिवाय तेथील जनतेचा, विशेषतः गौरेतर जनतेचा मनातील स्वतःविषयीचा आदरही त्यांनी वाढवला. मात्र त्यांचे खरे आणि याहून मोठं काम पुढचं होतं. गांधीजी 1896च्या मध्याला भारतात परतले. त्यांची बोट कलकत्त्याला लागली आणि त्याच दिवशी ती अलाहाबाद मार्गे मुंबईला रवाना झाली. अलाहाबादेत गाडी चांगली पाऊण तास थांबत असल्याने त्यांनी तेथील त्रिवेणी संगमाचं दर्शन घ्यायचं ठरवलं. मात्र दर्शनाहून परततानाच त्यांना त्यांची गाडी स्टेशन सोडताना दिसली. तिथल्या सावध स्टेशन मास्तरांनी त्यांचे सामान मात्र अगोदरच उतरवून घेतलं होतं. आपला वेळ वाया न घालवण्याच्या वृत्तीने गांधींनी तडक एक हॉटेल गाठलं. तिथून ते तेव्हाच्या पायोनियर या प्रसिद्ध नियतकालिकाच्या कार्यालयात गेले. तिथे संपादक डॉक्टर चेसनी ज्युनियर यांना भेटून त्यांच्या कानावर त्यांनी आफ्रिकेतील भारतीयांची सगळी दुरावस्था सांगितली.
संपादकांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन आपल्या नियतकालिकात लिहिण्याचं आमंत्रण दिलं. गांधीजींनी ती कैफियत राजकोटला येऊन लिहायला घेतली. तेव्हा तिचे 90 पानी पुस्तक झालं. ते ब्ल्यू बुक, निळी पुस्तिका म्हणून लगेच लोकप्रिय सुद्धा झाले. पुस्तिकेच्या 10,000 प्रती हातोहात खपल्या. तिच्या जास्तीच्या प्रती गांधीजींनी लहान मुलांकरवी राजकोट अन्यत्र वाटण्याची व्यवस्था केली. सत्याग्रहात मुलांना सहभागी करून घेण्याचा धडा मला येथेच मिळाला, असं गांधींनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलं आहे. ब्ल्यू बुक या पुस्तिकेचे सार देश व विदेशातून अनेक वृत्तपत्रांनी प्रकाशित केले. त्यांचा वृत्तांत दक्षिण आफ्रिकेत पोहोचताच तेथील गोऱ्यांनी त्याची होळी करून टाकली. गांधींना देशात पुन्हा पाय न ठेवू देण्याच्या प्रतिज्ञा केल्या. मात्र कोणत्याही विरोधाला न जुमानणारे गांधी पुन्हा आफ्रिकेकडे गेले. यावेळी कस्तुरबा आणि त्यांची 2 मुलं सुद्धा त्यांच्यासोबत होती. गोऱ्या दंगेखोरांनी त्यांची बोट किनाऱ्यावर रोखली. गांधींना देशात पाऊल ठेवू न देण्याचा निर्धार केला. परिणामी ती बोट किनाऱ्यापासून दूर 21 दिवसापर्यंत समुद्रातच नांगरून उभी राहिली. पुढे गांधी त्यांच्या कुटुंबियासोबत किनाऱ्यावर आले. तेव्हाही ते सारे रक्तबंबाळ होईपर्यंत गोऱ्यांनी त्यांच्यावर दगडफेक केली. यावेळी पोलिसांनी दिलेले संरक्षण गांधींनी नाकारलं. पोलीस ठाण्यात काही दिवस राहण्याचा सल्लाही त्यांनी जुगारला. प्रत्यक्ष इंग्लंडचे परराष्ट्र सचिव चेंबरलेन यांनी दिलेल्या न्यायालयात दाद मागण्याचा सल्लाही त्यांनी फेटाळला. ज्या लोकांसोबत राहायचं त्यांच्याशी वैर नको असे त्या साऱ्यावर त्यांचं म्हणणं होतं. आणि मग हळूहळू विरोध मावळला. गांधीजींची वकिली पुन्हा सुरू झाली. मात्र या पुढचा त्यांचा काळ कोर्टात खटले लढवण्याहून सामाजिक राजकीय न्यायासाठी लढण्यातच अधिक गेला. सगळ्या अश्वतांना वास्तवतेचं परमिट घ्यावं लागायचं. त्यासाठी दर 5 वर्षांनी त्यांना 5 पौंडाचा कर भरावा लागायचा. त्यांना कायमस्वरूपी नोकऱ्या नसत. कुली, वेटर्स, फळ विक्रेते, घरगडी अशी हलकी कामं त्यांना करावी लागायची. त्यांना मालमत्ता घेता येत नव्हती, फुटपाथ वापरता येत नव्हता. पहिल्या व दुसऱ्या वर्गाचं तिकीट पहिल्या व दुसऱ्या वर्गाची तिकीट मिळत नव्हती. सार्वजनिक वाहनात त्यांना अखेरची जागा मिळायची. आपण सारे एकच ब्रिटिश साम्राज्याचे नागरिक असताना हा भेदभाव का, असा प्रश्न यावर गांधीजी विचारायचे. प्रथम लेखी, मग पत्रातून आणि पुढे व्याख्यानातून, अखेर लोकांना सोबत घेऊन केलेल्या सत्याग्रहातून. बालदोस्तानो, मग त्यासाठी तुरुंगवास, सक्त मजुरीची कैद, अमानुष मारहाण. पुढे सरकारने सगळ्या अश्वतांची लग्न एका कायद्यान्वये बेकायदेशीर ठरवली. ती बेकायदेशीर ती कायदेशीर करून देण्यासाठी करासह सरकारी कागदपत्रे सादर करण्याचा आदेश काढला. त्याविरुद्ध केलेल्या सत्याग्रहात गांधीसोबत कस्तुरबाही तुरुंगात गेल्या. त्यानेही सक्त मजुरी भोगली.
सोबतचे अश्वेत सहकारीही मारहाण सहन करीत तुरुंगात जात होते. गांधीने 1906 नंतरचा फार मोठा काळ असा घालवला. मात्र हा तुरुंगवास भोगत असताना गांधींचं नाव सारे जगात झालं. हा माणूस स्वतःसाठी किंवा आपल्या जाती धर्मासाठी लढत नसून मूल्यांसाठी प्राणपणाला लावतो, या सत्याने ही किमया केली. टॉल्स्टॉय, रोमारोला आणि तेवढेच जागतिक कीर्तीचे लेखक, कवी, कलावंत, राजकीय नेते याच काळात त्यांचे पत्रमित्र झाले. त्यामुळे त्यांच्याकडे फारसं दुर्लक्ष करणं तेथील सरकारला सुद्धा जमलं नाही. दक्षिण आफ्रिकेचे गव्हर्नर जनरल स्मट्स हे आरंभी गांधींचा राग करायचे, पण गांधीजींचं अहिंसात्मक सविनय आंदोलन, त्यांची तुरुंगातली सहनशीलता आणि त्यांच्या स्वभावातील मार्दव, शत्रू पक्षाशीही स्नेह जुळवण्याची वृत्ती यांनी तेही भारावले. काही काळानंतर ते गांधीजींचे प्रशंसकीय बनले. तथापि गांधी आपले शत्रू आहेत हे विसरणं मात्र त्यांना कधी जमलं नाही. याच दरम्यान त्यांनी टॉल्स्टॉय आश्रमाची स्थापना केली. या आश्रमात श्वेत, अश्वेत सर्व धर्माचे, जातीपंथाचे लोक एकत्र राहत होते, एकत्र जेवत होते, एकाच तऱ्हेचं जीवन जगत होते. गांधीजी सहजीवनाची व मानवी समतेची चळवळ या त्यांच्या आश्रमीय आयुष्यातून सुरू झाली. आणि याच काळात इंग्लंडचे दक्षिण आफ्रिकेच्या क्षेत्रात बोअरांशी युद्ध सुरू होते. बोअर हे डच वंशाचे लोक फार पूर्वी या क्षेत्रात आले. त्यांनी त्यातला बराच मोठा प्रदेश आपल्या ताब्यात आणला. पुढच्या काळात इंग्रजांच्या साम्राज्यशाही आक्रमणानंतर त्यांच्यात प्रथम ताणतणाव आणि मग युद्ध झाली. त्यापुढे पहिलं युद्ध 1880 मध्ये, दुसरं 1892 मध्ये झालं. या युद्धात गांधीजींनी साम्राज्याचे नागरिक या नात्याने भाग घेऊन त्यासाठी सुमारे 1100 लोकांचं सेवा पथक उभं केलं. युद्धभूमीवर जखमी झालेल्या ब्रिटिश सैनिकांना इस्पितळापर्यंत व रेल्वे स्टेशनपर्यंत स्ट्रेचरवरून पोहोचवण्याची जबाबदारी या पथकाने केली. अनेक सैनिकांना त्यांनी 20 ते 25 मैलापर्यंत असं वाहून नेलं. एका प्रसंगात एकट्या गांधींनी एका घायाळ ब्रिटिश सैनिकाला 40 मैलापर्यंत खांद्यावर उचलून नेल्याची नोंद या पथकाच्या इतिहासात आहे. त्यासाठी ब्रिटिश राजसत्तेने त्यांना एक लष्करी सन्मान सुद्धा प्रदान केला. पुढे जालियनवाला बागेच्या हत्याकांडानंतर गांधींनी तो त्यांना मिळालेला इतर सगळे असे शासकीय पुरस्कार सरकारला परत केले. याही काळात गांधीजींचा स्वातंत्र्य व समतेचा लढा, त्यांचं सहकुटुंब तुरुंगात जाणे सुरूच होतं. मात्र पुढल्या काळात त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तुरुंगात जरा चांगली वागणूक मिळू लागली. तुरुंगात असतानाच गांधीजींनी कातडे कमावण्याचे व चपला शिवण्याचं तंत्र शिकून घेतलं. त्यांच्या अखेरच्या तुरुंगवासात त्यांनी गव्हर्नर जनरल स्ट्रम्स यांच्यासाठी चपलांचा असा जोडा बनवला. त्यांच्या सुटकेनंतर त्यांना भेटायला स्ट्रम्सने सरळ तुरुंगातूनच त्यांना आपल्या कार्यालयात बोलवले. त्यावेळी गांधींनी त्यांना तो चपलाचा जोड भेट म्हणून दिला. त्या भेटीने ओशाळलेले गव्हर्नर जनरल गांधीजींचे आभार मानू लागले आणि पुढे इथून घरी कसे जाणार असं त्यांनी विचारलं. तेव्हा पायीच असं उत्तर गांधींनी दिलं. का, एखादं वाहन का करत नाही, स्ट्रम्सने विचारलं. तेव्हा मजजवळ तेवढे पैसे नाही तो, असं उत्तर गांधींनी दिलं. तेव्हा जास्तीचेच ओशाळलेले स्ट्रम्सने स्वतःच्या खिशातून काही रक्कम काढून ती गांधीजींच्या हाती सोपवली. यानंतर गांधीजींनी लगेचच आफ्रिका सोडली, मायदेश गाठला. मात्र 1893 मध्ये तिथे गेलेले मोहनदास आता महात्मा झाले होते. जाताना त्यांची दखलही न घेतलेला देश आता त्यांची वाट पाहत एकोप्याने उभा होता. येणारे गांधी आत्मसामर्थ्याचा अनुभव सोबत आणणारे तर होतेच, शिवाय साम्राज्यशाहीशी प्रत्यक्ष दोन हात न करता तिचे हात आपल्याच हातात कसे घ्यायचे याचंही ज्ञान सोबत आणणारे होते. त्याचमुळे 1915च्या जानेवारीमध्ये भारतात आलेल्या गांधींनी अवघ्या 5 वर्षात 1920 मध्ये देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची सारी सूत्रच आपल्या हाती घेतली. बघा, तुमचं आयुष्य ढवळून काढणारा सर्वात छळवादी ज्ञानदायी क्षण कोणता? या एका अमेरिकन मिशनऱ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना गांधीजी म्हणाले होते, तो क्षण बरद्वान ते प्रिटोरिया या प्रवासात पीटर मार्टिसबर्ग येथे आलेल्या अनुभवाचा होता. आवडली ना गोष्ट?